सुनबाई, ए सुनबाई, कामात असेल कदाचित. कामाचा व्याप खूप आहे ना बाईच्या, तिच्या मागे कदाचित.
काय झालं भाऊजी, आवाज दिला मला?
काय नाही. हा अमोल अजून यायचा आहे.
आलो दादा,
अरे
हे बघा आले.
आलो.
ये अमोल ये.
आणि आपलं ज्योती, थोडं पाणी घेऊन येशील की माझ्यासाठी.
हम्म आणते पाणी.
आणि हे घे, हे मामीजीने खाऊ दिलाय तुला.
काय खाऊ?
हम्म <laughs> अगं तुला आवडतं म्हणाल मी.
तिचं बरोबर, लहान आहे मी. आणि काय हो?
हा
हो ते सगळं ठीक आहे, पण काय हो तुम्ही भाऊजीसाठी सदरा आणणार होतात नवीन, आणलात? खाली खाली आणली तुम्ही?
अरे नाही आठवण राहिली ग कामाच्या व्यस्ततेमुळे.
ए सुनबाई,
आता जेव्हा केव्हा मार्केटला जाईन तर नक्की आणेन, आठवण काढून देशील.
ए सुनबाई,
झालं?
बर
अगं ए सुनबाई, अगं कशाला आगाव खर्च करता, कशाला आगाव खर्च करता?
अगं पाणी तर आण बेडे.
अगं दोन पैसे वाचतील तर तुमच्या संसारात कामी येतील. हा? आणि हे अमोल, आणि मला आता नवीन नवीन कपडे घालून कुठं जायचं आहे रे?
हा दादा
हा? कुठे जायचं आहे मला? हा आंधळा माणूस, कसे घातले का काय केलं का काय करायचं आहे मला? हा?
भाऊजी, अहो तुम्ही या घरचे कुटुंब प्रमुख आहात, तर तुमची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य नाही का हो?
बघितलं दादा, ज्योतीला किती काळजी आहे तुमची.
हो हो अमोल, सुनबाई खरं आहे तुमचं.
मग <laughs> हा
अगं अंधत्व हा परमेश्वराने दिलेला शाप वाटतो. प्रत्येक हा दिवस रात्र, येणारी रात्र येणारा दिवस एकच स्वरूप एकच रंग घेऊन उगवतो. पण त्यात परमेश्वराचा काय दोष आहे सुनबाई? त्याचा काही दोष नाही. तुमच्या हातून मला दोन घास मिळतात ना खायला, तेच तेच फार उपकारात तुमचे. मला काही नको. आणि हो सुनबाई, माझी जेव्हा इच्छा होईल ना तेव्हा मी सांगेन तुम्हाला की मला नवीन कपडे घ्या म्हणून. आता सध्या आहेत ना माझ्या, मला टाकण्यास घालण्यासाठी आहेत ना.
खरं सांगू भाऊजी, माणूस की धर्म फक्त तुमच्याकडनं शिकावा.
बरं असू द्या.
हम्म
बरं सुनबाई, त्या मूर्खाला सांगा या अमोलला की संजय गांधी निराधारची केस कर म्हणून.
हा
अमोल आणि मी दोघे भावे आम्ही निराधार असून अजून आम्ही त्या योजनेचा लाभ नाही घेतला. याला वाटतं का काहीतरी?
दादा
अहो दोन पैसे येतील, काय महिन्याचे हजार हजार येतील, तर तुमच्या संसारात कामी नाही होतील, कामी पडतील ना ते? पडतील की नाही सांगा सुनबाई? हा
बरोबर आहे.
दादा कशाला काळजी करतोस तू? अरे तुझ्यासाठी मी काही कमी पडू देणार नाही. आणि ते काही सरकारच्या योजनेचे हजार दीड हजार रुपये मिळून काय होणार आहे? हा काय होणार आहे सांग ना. मी आहे ना, आहे
बरोबर आहे रे,
अहो भाऊजी जे बोलतात ना योग्य बोलतात.
मी.
अहो किती लोक सरकारची फसवणूक करतात, खोटे कागदपत्र बनवतात.
आहे की नाही?
अरे अरे भाऊजी तर अपंग आहेत ना, मग आपण का लाभ नाही घ्यायचा त्याचा?
अरे अरे सर नमस्कार सर.
अमोल, ए अमोल, साहेब आले वाटतंय.
या बसा. हा होय
<laughs>
वा, म्हणजे माझ्या येण्याची चाहूल जरी लागली, पावलांचा आवाज जरी तुझ्या कानावर आला तरी गौतम तू मला बरोबर ओळखतोस.
येशव सर आले, बसा. पाण्यात ग, पाण्यात सरांना प्या सर.
अगदी बरोबर साहेब, अगदी बरोबर.
बसा सर बसा
हो, कसं आहे गौतम?
बस तुमच्या कृपेने ठीक आहे साहेब मी.
बरं आहे.
ठीक आहे.
बस ना, तू का उभा आहेस?
हा बस, तुम्ही बसा साहेब,
बस बस बस.
बस.
बसा साहेब.
काय अमोल, सगळं चाललं व्यवस्थित?
जी सर. होय सर, तुमचा आशीर्वाद आहे आणि तुमचे उपकार आहेत सर.
छान छान. अरे माझा वरच्याचा आशीर्वाद, वरच्याचे उपकार आहे बाळा. अरे हो अमोल, तुला सांगायचंच विसरलो मी.
जी काय?
म्हणजे ऍक्च्युअल आलो तुझ्याकडे तेवढ्याचसाठी. समाज कल्याण ऑफिसला गेलो होतो. अन्याय निवारण समितीची माझी निवड मीटिंग असल्यामुळे तिथे ते आपले रंगारी साहेब भेटले.
जी.
त्यांनी मला सांगितलं की समाज कल्याणमध्ये आता एक नवीन योजना आली आहे, जे जे लोक प्रेमविवाह करतात त्यांना सरकारकडून अनुदान भेटतं.
मग
मग तू का नाही अप्लाय करत? एक अप्लिकेशन दे.
पण सर,
अहो मी किती सांगते माहिती घ्या माहिती घ्या, पण ऐकत नाही माझं अजिबात.
अगं घेतले वेडे माहिती, घेतली मी माहिती, पण पण सर एकतर काय म्हणजे कुठलेच कागदपत्र नाही, पुरावे नाही, मग कसं काय कसं काय शक्य आहे सांगा माझ्या.
सांगा साहेब, सांगा सांगा, या मूर्खाला सांगा सांगा, याला काही समजत नाही.
हो पण माझ्याकडे आहे ना, हा माझ्याकडे माझी कास्ट आहे, जन्माचा दाखला आहे आणि विवाह प्रमाणपत्र सुद्धा. अजून काय हवं?
नाही नाही, ऐकून घे ज्योती, दोघांचेही कागदपत्र आवश्यक असतात. नुसतं एकाच्या कागदपत्रानं होत नाही. तू जरा जुळवाजुळव कर.
साहेब, ओ साहेब, शक्यतो तुम्हीच त्याला समजावून सांगा, तुमचं तरी ऐकेल तो.
हा, तू का काळजी करतो, मी आहे ना.
अहो मी सांगू सांगू त्रासून गेलो याला. <laughs>
आता तू कशाला टेन्शन घेतो
अरे सगळं व्यवस्थित, काही काळजी करू नको. मी काय म्हणतो अमोल, तू आपले कागदपत्र जमा कर आणि हिचेही कागदपत्र जमा करून समाज कल्याणमध्ये एक अप्लिकेशन कर, निवेदन कर.
सर?
अरे झालंच तर ते अनुदान आपल्यासाठीच आहे ना, वाईट काय? आणि तुला महत्वाचं सांगतो, तुझ्या आयुष्याला, तुझ्या आयुष्यात अंधार दूर करण्यासाठी दैदिप्यमान अशी लक्ष्मी तुझ्या आयुष्यात आलेली आहे.
होय सर.
तिला कधी दुखावू नकोस.
नाही सर, हे काय बोलतो?
अरे मला खात्री आहे तुम्हा दोघांचा संसार वटवृक्षासारखा वाढेल, तुम्हाला कधी कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. पण एक मात्र सांगतो, या आपल्या दादाला, गौतमला कधी विसरू नको रे.
नाही सर, नाही सर.
खूप काही केलंय ना तुझ्यासाठी रे.
होय सर.
आणि माणसांना आपल्या वरिष्ठांना विसरू नये, त्यांचे उपकार आपण फेडू तर शकतच नाही, पण हवा तेवढा साथ दे बेटा, एवढंच म्हणायचं.
सर बस माझ्यावर विश्वास ठेवा सर, आणि तुमच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही.
गुड.
होय सर, मी माझ्या
अरे तुझ्यावर विश्वास आहे म्हणून तुम्हा दोघांच्या पाठीशी उभा आहे ना मी कायम, <laughs> आणि असणार देखील.
तुमचे उपकार आहेत सर.
तुम्हाला जेव्हा जेव्हा माझी गरज पडेल ना मी हजर राहील.
नक्की सर, नक्की सर. आज
हा, आणि ज्योती, तुला एक प्रश्न पडलेला होता, मी सांगतो. मी गेलो होतो अनिताकडे. प्रणयला मी धमकी द्यायला नव्हतो, मी त्याला वॉर्निंग द्यायला गेलो. कारण प्रणय आणि सूरज ज्या पद्धतीने वागतात ना ते अत्यंत वाईट.
अरे अमोल, तुला माहिती असेल, दारू पिऊन त्यांनी अपघात केला. त्या दामूच्या हाडाचे पायाचे बारा हाडं तुटलीत रे. जवळपास सात ते आठ महिने माणूस तो उभा राहू शकत नाही. आता जो माणूस उभा राहू शकत नाही तो आपल्या पोटा पाण्याची सोय कसं करणार? तेवढ्यासाठी मी त्यांना न्याय मिळावा म्हणून त्यांच्याकडे गेलेलो. मी धमकावलं नाही, मी वॉर्निंग दिली. तर त्यांनी काय केलं शेवटी, दवाखान्याचे फक्त उपचाराचे थोडेफार पैसे दिलेत. पण मी म्हटलं जोपर्यंत तो उभा होत नाही स्वतःच्या पावलावर तोपर्यंत तुम्ही त्याला मदत करायला हवी, कारण गुन्हा तुम्ही केलेला आहे. त्यातून आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करत नाही हे तुमचं नशीब आहे.
हो पण सूरज मामा तर दारू पितच नाही ना.
असं तुला वाटतं? अख्खी पंचायत समिती जाणते सूरज बाबू काय आहे. एक दिवस असा जात नाही का की दारू पण तो ऑफिसमध्ये जात नसेल, गोरगरिबांचे काम करत नाही, भ्रष्टाचार करतो, स्वतः हरामाचा पगार कमवतो, पण त्यांना लाज अजिबात वाटत नाही. पण असो, जाऊ दे. आणि अमोल, मला अभिमान आहे तू ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे आपलं जीवन जगतोय ना बेटा, खरंच I am proud of you dear.
Thank you sir, thank you.
खरं सांगू काका, मी तुम्हाला या घरचा कुटुंब प्रमुख समजते, हितचिंतक समजते. मी तुम्हाला काका म्हणू का?
अगं तुला वाटलं तर काका म्हण, वाटलं तर दादा म्हण किंवा सर म्हण.
मग मला आशीर्वाद द्या.
अरे आहेच आशीर्वाद. आयुष्यमान भव बेटा, सुखी राहा. बरं गौतम, मी मंदिरात जातो, चलतोस तू?
हो सर, हो सर, तिथे कीर्तनाचा कार्यक्रम आहे म्हणतात ना सर, मी पण येतो, चला मंदिरापर्यंत.
हा हो येतो अमोल, येताना सोडतो मी गौतमला.
होय सर, या. हो मी घ्यायला येणार दादा. हा
नीट जा अमोलजी.
जातो. ग यशवंत सर खूप उपकार आहेत त्यांचे आपल्यावर, खूप.
हम्म. हो खरंच खरं सांगू अमोल, मी स्वतःला खूप भाग्यवान समजते रे की तू माझ्या आयुष्यात आलास.
हं? हं? काय ग म्हणजे? हं? अगं खरं तर माझं सुद्धा हे सौभाग्य आहे वेडे की तू माझ्या आयुष्यात आलीस.
हम्म? हम्म.
मग नाहीतर आजकाल आम्हा गरिबांना कोण विचारतो का? तसे आम्ही अनाथ.
हम्म, पुरे झालं अनाथ?
हं? हं, नाहीतर काय? हं?
खरंच सांगू, तुझ्या चांगुकीला बघून मी तुझ्याशी लग्न केलं रे, आणि मला वाटतं तू सदैव असाच राहावं.
काय? हं?
खरं सांगू, I love you, I love you, I love you, I love you.
काय? Thank you <laughs> वेडे, I love you too. I love you so much that you cannot imagine. हम्म खूप प्रेम करतोय मी. तुला सांगू, तू जेव्हापासून माझ्या जीवनात आलीस ना असं वाटतंय मी राजा आहे आणि तू फक्त माझी राणी आहेस बस.
काय? हम्म, ती कशी?
हा अशी
हम्म, कशी?
तू माझी राणी, तू माझी सजनी, माझी दिवाणी हो हा, तू माझी राणी, तू माझी सजणी, तू माझी दिवाणी. मी तुझा ग राजा, मी तुझा ग सजना, मी तुझा ग दिवाना. तू माझी राणी हो हा, तू माझी सजणी, तू माझी दिवाणी हो, तू माझी राणी, तू माझी सजणी, तू माझी दिवाणी. तू माझी आवड, तू माझी निवड, तुझ्यासाठी जगणं अन तुझ्यासाठी मरण. ओ तू माझी आवड, तू माझी निवड, तुझ्यासाठी जगणं अन तुझ्यासाठी मरण. तू माझा जीवन, तू माझा दर्पण, रूप किती गा तुझे कस करू वर्णन. तू मोहक मोरणी, तू चंचल हरिणी, तू हसरी ग हौसेनी. तू माझी राणी, तू माझी सजणी, तू माझी दिवाणी हो हा हा, तू माझी राणी, तू माझी सजणी, तू माझी दिवाणी हो. तू माझ्या जवळ, तू माझी हिरवळ, तुझ्यासाठी हसणं अन तुझ्यासाठी रडणं.
तू माझ्या जवळ, तू माझी हिरवळ, तुझ्यासाठी हसणं अन तुझ्यासाठी रडणं, माझा सारा जीवन तुझ्यासाठी अर्पण. नावा किती गा तुझे कस करू वर्णन, तू मनमोहिनी, तू स्वर रागिणी, तू माझी ग स्वामिनी, तू माझी राणी, तू माझी सजणी, तू माझी दिवाणी, हो हा तू माझी राणी, तू माझी सजणी, तू माझी दिवाणी. मी तुझा ग राजा, मी तुझा ग सजना, मी तुझा ग दिवाना, तू माझी राणी, तू माझी सजणी, तू माझी दिवाणी, हो तू माझी ग राणी, हो तू माझी ग राणी. I love
Love you to.
अरे
एक number, very good, very nice, खूप सुंदर, छान प्रेम सुरू होतं वाटतं दोघांचं.
Anita तू
हा
अरे वेडे, अशी अचानक कमीत कमी फोन तर करत जा, मग तर काय, नाहीतर काय, असं काळवेळ पाहून तर याचा वेळ आहे.
काय फोन करून येऊ मी? असं कोणी येतं का कोणाच्या घरी फोन करून?
अगं बरं बरं,
अच्छा अच्छा, आता लग्न झालं तर मी काळ वेळ पाहून येऊ नाही बस
बरं बरं, सॉरी सॉरी.
अगं तसं नाही. अरे ये ना, बस ना, बस
कसं मग?
अरे तू बस ग.
नाही नाही नाही, मला बसायचं नाहीये.
हा
अरे बस ग.
नाही, मी उभीच राहणार.
तर
बरं काय घेणार आहे? चहा, कॉफी, नाश्ता?
नाश्ता नाश्ता अजिबात घेणार नाही मी.
हा का बरं, काय झालं का?
नाही घेणार.
म्हणजे म्हणजे चहा नाही, नाश्ता नाही नाही म्हणजे तुला म्हणजे काय शुगर आहे की आम्हा गरिबांच्या घरचं तुला जमत नाही?
हा काय तुला वाटतं माझ्याकडे बघून की मला शुगर आहे?
हा
हा हे बघ, चहा घेईन, नाश्ता पण घेईन, हक्काने घेणार, पण त्याआधी तुम्ही दोघेही प्रेमवीर माझी माफी मागा.
मग चहा का जमत नाही? हम्म माफी
माफी?
होय,
ती कशासाठी?
कशाबद्दल का?
दोघेही कान पकडून माझी माफी मागा.
अरे हो, पण कशाबद्दल?
हा पण क कशा अरे हो, आधीच कान पकडलं.
अरे आधी विचार तरी कशाबद्दल. हा मग कशाबद्दल?
क कशाबद्दल?
काहीतरी विसरलात ना तुम्ही? विसरलात की नाही?
मलाही नाही माहित ग.
चला मग माफी मागा, मागा माफी मागा.
हं? अगं घे खाली बस.
अरे कुठं खाली बसतोस? सॉरी.
अरे मग सांग ना का वेळ, खरंच नाही आठवत काय?
नाही आठवत सांगू
खरंच नाही आठवत ग. सॉरी सॉरी यार. काय? हा
तुम्हाला माहिती आहे आज काय आहे?
काय
हा
नाही माहिती?
नाही
मलाच माझ्या तोंडानं सांगावं लागतं.
आज कुठला तरी दिवस आहे, कुठला तरी वार आहे.
तसं नाही रे, अरे आज माझा वाढदिवस आहे.
मग? अरे नाही नाही, हे बघ हे बघ हे बघ, तुला सांगू का, तुझी चूक आहे, हिची चूक आहे.
काय?
मी काय केलं?
मी ते अरे त्या दिवशी तुला सांगितलं होतं की मला आठवण राहणार नाही, विसर भोळा आहे, मला आठवण करून देशील, तू आठवण करून दिली नाही, चुकीची आहे.
हो का? Very good, very good.
मग
हा सगळा दोष मलाच द्यायचा.
दोघांची आहे, दोघांनाही लक्षात राहिलं नाही.
बरं बाबा, सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी आणि many many happy return of the day.
Thank you
वाढदिवसाच्या तुला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप.
thank you thank you thank you.
देवाची तुझ्यावर खूप खूप कृपा असो, खूप आशीर्वाद असो.
हो का?
अहो पुरे झालं आता, पुरे झालं.
<laughs>
काय आता या घरचा कुटुंब प्रमुख झालाय ना, लय खूप साऱ्या जिम्मेदारी आल्यात, त्यामुळे विसरला नाही का?
तुरे मजे लेख. <laughs>
बरं जाऊ दे, हॅपी बर्थडे.
चांगलं बहाणा भेटलं तुम्हाला.
अगं बहाणा नाही, खरं सांगतीये.
Thank you. हो हो, नवीन नवीन लग्न झालं आता तर मैत्रिणीला विसरणारच तुम्ही.
हा कर कर, तू पण गमत
हा
बरं जाऊ दे, काय करू तुझ्यासाठी?
कर.
चहा, कॉफी, नाश्ता आणू?
नाही नाही,
अगं घेऊ आणू म्हणजे काय वेडे, हे काय विचार झाला? पटकन घेऊन ये,
आता
अगं अगं नको, अगं ज्योती ये इकडे, अगं नको.
पटकन घेऊन ये. अरे असं नको वगैरे काय नको वगैरे काय, असं समज, असं समज की तुझा वाढदिवस आम्ही इथे साजरा करतो आहोत. बस नाश्ता पाण्यानंच करू, गरीब लोक आहोत.
अरे नाही, मला नाही नाश्ता, मी तुम्हाला भेटायला चालले होते. ज्योती बाहेर ये तू आधी. नको नको माझ्यासाठी नाश्ता नको, तू बाहेर ये.
अगं पण करते ना.
बरं अगं नाही ग, ये इकडे.
बोल.
तुला खरं सांगू ज्योती, तुम्हा दोघांना ना इतकं प्रेमानं, इतके सुखानं राहताना खूप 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 आनंद वाटतो ग की तुम्ही खूप छान राहता.
हम्म
आणि तुला सांगू, प्रत्येक प्रत्येक मुलीला आपल्या नवऱ्याबद्दल स्वाभिमान असावाच.
हम्म
अगं अगं एखादा जसं फूल फुलतो ना, त्याचप्रमाणे त्या मुलीने आपला संसार फुलवावा आणि हो सुखदुःखात साथ द्यावी, हीच हीच अपेक्षा असते. आणि माझी पण हीच अपेक्षा आहे तुम्हा दोघांकडून. तुम्ही दोघेजण सुखी राहावे बस, मला दुसरं काहीच नको.
सगळं तुझ्यामुळेच तर झालं ग वेडे.
हा सगळं
हम्म
माझ्यामुळे काय झालं?
तुझ्यामुळे झालं. हम्म
हम्म खरं तर तुझेच उपकार आम्ही मानाव तेवढे कमी आहे,
कमी आहे.
ते पुन्हा पुन्हा उपकार उपकार नको आता, बस झालं, खूप झालं.
नाही का? <laughs> आणि हा तर मी काय म्हणतो, तुझं बोलणं इकडे ग, तू इकडे इकडे
काय नाही झालं?
बरं झालं?
झालं झालं बोलणं तुझं झालं. तर मी काय म्हणतो,
हा
माझ
दादा बाहेर गेलाय आहे की नाही? आता घरात कुणीच नाही आहोत, आपण दोघेच आहोत, नवरा बायको आहे की नाही?
हा
बरं, अरे ताई ये, नमस्कार. <laughs>
अरे थांब, इतक्या लवकर मला पाठवतोस?
अरे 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 हा अरे हा तो अरे हा तो काय म्हणजे, अरे हो
गौतम दादा कुठे आहे? तो दिसत नाहीये, मी त्याला भेटायला आली होती. माझ्या दादाबद्दल काय विचार?
मी तेच म्हणते, खूप घाई झालेली दिसते, खूप घाई झाली, खूप घाई.
विचारतो विचार. तुझ्या दादाबद्दल काय विचारायचं आहे का? तुझ्या दादाबद्दल काय विचारायचं आहे? नाही मला असं माहीत झालंय की तुझा दादा दारू पितो, जुगार खेळतो, आणखी नको नको कोणते कोणते ते वाईट व्यसन आहेत.
हा
हा
माझा दादा खूप दारूच्या आहारी गेला. अरे कधी कधी ना तो तर तो तर माझ्यावर खूप रागवतो, नेहमी माझा राग राग करत असतो, माझा छळ करत असतो. मला कळतच नाही की मी माझ्या दादाला कसं सांभाळू, कसं सावरू. पण पण त्याचं जाऊ दे.
असू दे ग.
गौतम दादा दिसत नाही, कुठे गेला?
अगं तो बाहेर गेला, मंदिरात गेलाय. तो लहानपणापासूनच बजरंगबलीचा खूप मोठा भक्त आहे.
मंदिरात गेले, रोज तिथेच जातात, दिवसभर तिथेच असतात.
<laughs> अरे पण हा मला मला मी काय म्हणतो अनिता, मला एक सांग नाही म्हणजे तुझा भाऊ तो माझा तिरस्कार का करतो?
मुद्दामून नाही गेला. काय काय
हा
मला पण काही कळत नाही की तो तुझा तिरस्कार का करतो. पण जाऊ दे ना, त्याचा कशाला इथे विषय.
आता
गौतम दादाकडे लक्ष द्या. निघते मी आता, चला बाय.
नक्की. हा ये. हा, बरं नमस्कार.
हे असं काय करतो?
अरे अरे म्हणजे ये.
कुठे ये?
अरे
ज्योती, जा नाश्ता बनव थोडा वेळ.
बरं मी काय म्हणतो अनिता,
बनवते बनवते.
काय
हा बाकी सगळे ठीक आहे, ये. बरं
कुठे कुठे जाऊ?
हा बरं ये. हा ठीक आहे.
अजिबात जाणार नाही मी.
बरं अनिता ये ये.
काय मित्र आहेत, काय मैत्रीण आहेत.
काय चाललं का तुझं?
अरे चाललं काय असा एका तास भेटतो कधी? कमाल. अरे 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 अरे.